नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी झाडूखाली अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरातील गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते, घरातील दरिद्री ही निघून जाते आणि घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतात. लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग सर्व मोकळे होतात आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. झाडू आपल्या घरातील घाण काढून आपले घर स्वच्छ ठेवत असते. ज्या घरात स्वच्छता असते त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो. अशा घरातील वास्तुदोषसुद्धा निघून जातो. झाडूच्या निगडीत काही अनेक उपाय जे आहेत तर त्या उपायांनी आपण आपले जीवन सुख समृद्ध करू शकतो. आज आपण पाहणार आहेत की झाडूखाली अशी कोणती वस्तू आपल्याला ठेवायची आहे आणि ती ठेवल्याने आपलं नशीब चमकेल. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळा असं ऐकलं सुद्धा असेल की हात फिरे आणि लक्ष्मी वसे. ज्या घरात स्वच्छता असते अशा ठिकाणी महालक्ष्मीचे वास्तव्य असते. असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी तीन झाडू सकाळी सकाळी कोणालाही न दिसता अंधारात एका मंदिरात जाऊन नेऊन ठेवावे आणि त्यातीलच एक झाडूने संपूर्ण मंदिर हे स्वच्छ करून ते तीनही झाडू गुप्तदान म्हणून तिथेच मंदिरात ठेवून येणे. जसजशी त्या मंदिराची त्या झाडूने साफसफाई होईल तशी तशी आपल्या घरातील दारिद्र्य, नकारात्मकता, गरिबी, वाईट शक्ती, दुःख, त्रास, बाधा जी असते तर ती हळूहळू दूर होऊ लागते. आपण आपल्या घरामध्ये ज्या झाडूने घर स्वच्छ करतो तो झाडू कधीच कोणाला देऊ नये. झाडू वापरतात वापरताना खराब झाला असेल किंवा तुटत असेल तर झाडू त्वरित बदलावा. जुना व खराब झालेला झाडू कधीही स्वच्छतेसाठी घरामध्ये वापरू नये. यामुळे वास्तुदोष घरामध्ये निर्माण होतात आणि पैशांच्या सुद्धा अडचणी येत असतात. घरातील झाडू कोणाला जर दिला तर देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. जेवण केल्यानंतर जर कचरा सांडलेला असेल तर तो सरळ झाडूने स्वच्छ करू नये. आधी कपड्याने स्वच्छ करायचा आणि त्यानंतर झाडूने स्वच्छ करावा, नाहीतर घरात वास्तुदोष उत्पन्न होतो. आणि घरातील फरशी पुसताना सुद्धा त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ जरूर टाकावं. मिठाला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, यामुळे लक्ष्मी स्थिर राहते आणि सोबतच घरातील जीवजंतू सुद्धा नष्ट होतात. नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही व देवी लक्ष्मीचा आपल्या घरावर आशीर्वाद राहतो. परंतु अशी मान्यता आहे की गुरुवारी कधीही फरशी पुसू नये, नाहीतर देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. जर गुरुवारी फरशी पुसणे जास्त आवश्यकता असेल तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी आणि त्यानंतर फरशी पुसावी, त्यामुळे तो दोष नष्ट होतो. त्याचबरोबर झाडू कधीही मोकळ्या जागेवर ठेवू नये. झाडू नेहमी कोपऱ्यात ठेवावा. आपल्या घरातील झाडू कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने हा झाडू लपवून ठेवावा. बाहेरच्या व्यक्तीची आपल्या झाडूवर नजर पडल्यास अपशकुन मानला जातो. त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. किचनमध्ये किंवा अन्नधान्याच्या जागी कधीही झाडू ठेवू नये, नाहीतर आपल्या घरातील अन्नधान्याचा साठा लवकर लवकर संपत जातो, तसेच अन्नधान्यात बरकत राहत नाही. झाडू कधीही खराब होऊ देऊ नये. झाडू नेहमी स्वच्छ राहील याकडे आपल्याला नेहमी लक्ष राहू द्यायचे आहे आणि झाडू जो आहे तर तो वारंवार स्वच्छ करायचा आहे. घरात नवीन झाडू आणला तर सर्वात आधी झाडूच्या मुठीला लाल रंगाचा दोरा गुंडाळून त्याचे पूजन करावे, त्यानंतरच तो झाडू आपल्याला वापरायचा आहे. आपल्या घरात लक्ष्मी स्थिर वास्तव्य करते. जर एखाद्या वेळेस लहान बालक अचानक झाडू घेऊन घर झाडू लागला तर समजून जा की आपल्या घरामध्ये पाहुणे येणार आहेत. झाडूला कधीही पाय लागू देऊ नये आणि चुकूनही जर पाय लागला तर पाया पडून आपल्या झाडूची माफी मागायची आहे. झाडू शरीराला लागणे देखील अपशकुन मानले जाते, म्हणून चुकूनही जर झाडू आपल्या शरीराला आपल्या अंगाला लागला तर झाडूचा नमस्कार करावा व लगेच तोंड हात धुवून स्वच्छ करावे. झाडूने कधीही कोणाला मारू नये, मग तो कोणी प्राणी असो किंवा एखादा व्यक्ती असो. ज्या घरातून कोणी बाहेर पडले तिथे लगेच झाडू कधीही मारू नये. घरातून जो व्यक्ती बाहेर पडली आणि आपण लगेचच ती गेल्यानंतर घरामध्ये झाडू मारला की जी गेलेली बाहेर व्यक्ती आहे तर त्या कामासाठी गेली तर ते काम जे आहे तर ते काम पूर्ण होत नाही आणि त्या कामामध्ये सतत अडथळे येतात. घरातील व्यक्ती बाहेर गेल्यानंतर न किमान अर्ध्या तासानंतर झाडलोट करावी. झाडू कधीही उभा करून ठेवू नये. झाडू नेहमी आडवा करून ठेवावा. त्याशिवाय दोन झाडू कधीच एकत्र ठेवू नये, त्यामुळे घरामध्ये भांडण, तंटे, वाद विवाद, कलह हे होत राहतात. ज्यावेळी आपण नवीन घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपण पहा नवीन झाडू घेऊन प्रवेश करावा आणि जुना जो झाडू असतो तो आपण लगेच घरामध्ये आणू नये, तो आपण नंतर आणू शकतो.
तसेच नवीन घरामध्ये प्रवेश करत असताना एका हातामध्ये झाडू व दुसऱ्या हातामध्ये तुळशी घेऊन प्रवेश करावा. दोन्हीही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. नवीन घरामध्ये नवीन झाडू प्रवेश करून नेण्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. तसेच रात्री आपलं जेवण झाल्यानंतर तसेच रात्री आपलं जेवण झाल्यानंतर घर स्वच्छ करून झाल्यानंतर रात्री झोपण्याच्या वेळेस आपला झाडू जो आहे तर तो मुख्य दाराच्या आतील भागात आडवा करून ठेवावा. म्हणजे झाडू आडवा ठेवून त्या झाडूच्या खाली जिऱ्याचे तीन ते चार दाणे टाकावे. या उपायाने घरात बरकत येते, घरातील नकारात्मक शक्ती ही दूर होते. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता ही राहत नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. तसेच आपल्या घरामध्ये इतर कुठल्या अडचणी असेल, घराला काही नजरदोष लागलेला लागलेला असेल, काही इडापिडा असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारखे सर्व दोष आपल्या घरातून निघून जातात. म्हणून दररोज तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या घरातली सगळी कामं आवरली, स्वयंपाकघर आवरलं की तुम्हाला काय करायचं आहे, झाडू आपल्या घराच्या मुख्य दरवाजा तिथे आडवा ठेवायचा आहे आणि त्याखाली तुम्हाला चार ते पाच अगदी चिमूटभर जिरे जे असतात ते टाकायचे आहेत. सकाळी उठलं की तो झाडू उचलायचा आणि त्याखालचे जिरे तुम्हाला तसेच घराबाहेर फेकायचे आहेत, घरात घ्यायचे नाही. जिरे हा जरी मसाल्यामधला पदार्थ असला तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. यामुळे आपल्या घरातली सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता, दोष हे घराबाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. तसेच घरातली संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.